हैदराबाद गॅझेटप्रमाणे मराठा समाजाला आरक्षण देण्यात आलं आहे, त्याचप्रमाणे बंजारा समाजालाही आरक्षण देण्यात यावे या मागणीसाठी सकल बंजारा समाजाच्या वतीने आज चाळीसगावात मोर्चाचे आयोजन यावेळी करण्यात आले होते. जळगाव येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून या भव्य मोर्चास सुरुवात झाली असून चाळीसगाव येथील विविध मार्गांवरून हा मोर्चा मार्गस्थ झाला आहे. आज दिनांक सतरा सप्टेंबर रोजी दुपारी बारा वाजेच्या सुमारास या मोर्चाचे आयोजन यावेळी करण्यात आले होते. या मोर्चामध्ये बंजारा समाजाच्या पदाधिकाऱ्यांची यावेळी मोठ्या संख्येने उपस्थिती होती. मराठा समाजाप्रमाणे बंजारा समाजालाही एस टी प्रवर्गातून आरक्षण देण्यात यावे या मागणीसाठी हा मोर्चा काढण्यात आला. या संदर्भात आमदार राजेश राठोड यांनी अधिक माहिती दिली.
जवळपास पन्नास हजारापेक्षा जास्त संख्येने बंजारा समाज या मोर्चामध्ये सहभागी झालेला आहे. चाळीसगाव, जालना, सोलापूर, बीड, त्याचबरोबर अनेक ठिकाणी तुळजापूर वगैरे अनेक ठिकाणी मोर्चे या ठिकाणी निघाले. सर्व मोर्चा काढणाऱ्या बंजारा बांधवांची आणि जे आज प्रत्येक तांड्यामध्ये जे बंजारा समाज इथे आहे त्या सर्व बंजारा बंधूंची, बंजारा जनतेची मागणी आहे की ते मूळ आदिवासी होते, त्यांना आदिवासीचे जातीचे प्रमाणपत्र तातडीने द्यावे. दोन तारखेला जो हैदराबाद गॅझेटियरचा जो मुद्दा महाराष्ट्र राज्यासमोर आला आहे, तर हैदराबाद गॅझेटियरच्या अनुषंगाने त्यामध्ये बंजारा समाज आदिवासी संवर्गात आहे आणि त्याचा दाखला सोबत जोडून तातडीने जी आर तुम्ही निर्गमित करा, राज्य मंत्रिमंडळाची बैठक घ्या आणि जातीचे प्रमाणपत्र बंजारा समाजाला आदिवासीचे देण्यासाठी कारवाई राज्य सरकारने एक महिन्याच्या आत या ठिकाणी करावी.
यावेळी जिल्हाधिकारी निवेदन देण्यासाठी आमदार बच्चू कडू हे चांगलेच
आता त्या मागणीला दोन दिवस होऊन गेले, एक महिना म्हणायच्या ऐवजी आता अठ्ठावीस दिवस म्हणावा लागेल, कारण एक महिन्यात जर ही मागणी जर नाही झाली तर तीव्र आंदोलन, आणखी आंदोलनाची तीव्रता वाढवण्यात येईल. आम्ही प्रत्येक ठिकाणी मोर्चे काढू, आंदोलन करू, वेळ प्रसंगी साखळी उपोषण करू, वेळ प्रसंगी त्याच्याही पलीकडे जाऊन उपोषण करू. आणि जर सरकारने आमची मागणी मान्य जर नाही केली तर मग आम्ही मुंबईवरती मोठा मोर्चा त्या ठिकाणी बंजारा समाजाचा नेणार आणि मुंबईमध्ये आम्ही तिथे उपोषण करणार.
खरं तर एका महिन्यात आपल्या मागण्या पूर्णत्वास आल्या नाही तर आपण दिवाळी मुंबईला साजरी करणार.
नक्कीच नक्कीच बंजारा समाज हा पारंपरिक लोकनृत्य, लोकगीत घेणारा समाज आहे. एक वेगळं कल्चर जगामध्ये बंजारा समाजाचं आहे. तर आम्ही सगळे बंजारा बंधू भगिनी, माता, आमच्या सगळे तरुण मुलं मुली, आई, आमच्या याडी, सगळे सगळे आम्ही बंजारा सगळे लोक जर एक महिन्यात तुम्ही आमची जातीचे प्रमाणपत्र नाही दिले तर नक्कीच आम्ही मुंबईमध्ये दिवाळी साजरी करू. मुंबईमध्ये डफडे वाजतील, मुंबईमध्ये लेंगी होईल, मुंबईमध्ये नृत्य होईल आणि मुंबईमध्ये चौबाजूला मुंबईच्या रस्त्या रस्त्यावरती बंजारा समाज त्या ठिकाणी उतरेल.